काल बीड शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे बस स्थानकाच्या समोर खळबळ उडवून देणारा प्रकार घडला. एक महिला आणि एक पोलीस अधिकारी कारमधून प्रवास करत असताना त्यांच्या कारच्या समोर अचानक एक दुचाकीवाला आला आणि त्यांनी दुचाकी आडवी लावली. त्याचं म्हणणं होतं की कारमध्ये बसलेली महिला ही माझी पत्नी आहे आणि ती नेमकी कुठे चाललेली आहे, सदरील व्यक्ती हा तिला कुठे घेऊन जातोय, यांचं आणि त्या महिलेचं प्रेम प्रकरण आहे, अशा काही गोष्टी तो त्या ठिकाणी बडबडत होता. मराठी महाराष्ट्रानं या प्रकरणाच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न केला. नेमका काय प्रकार आहे, कशामुळे हे सगळं घडलंय हे पाहण्यासाठी मराठी महाराष्ट्रानं पडताळणी सुरू केली. त्यानंतर काही खळबळजनक माहिती समोर आल्या. दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी ज्या कारमधून प्रवास करत होती महिला, त्या महिलेनं एपीआय रवींद्र शिंदे यांच्या विरोधामध्ये अत्याचाराची तक्रार दिलेली होती आणि त्या तक्रारीच्या नुसार एपीआय रवींद्र शिंदे यांच्यावर तीनशे शहात्तर नुसार आणि आताचं बीएनएस चौसष्ट नुसार गुन्हा दाखल झालेला आहे. आणि याच रवींद्र शिंदेसोबत सदरील महिला जात होती आणि या व्यक्तीनं पाठलाग करून त्यांच्या गाडीचा पाठलाग करून गाडी आडवी लावली आणि त्या ठिकाणी गोंधळ घातला. मराठी महाराष्ट्र हा नेमका प्रकार काय आहे, हे सगळं काय आहे याची उत्तरं शोधण्यासाठी सदरील महिलेशी संपर्क केला. आता ती महिला ही तीच महिला आहे रवींद्र शिंदेच्या विरोधामध्ये तक्रार देणारी. मात्र दोघे हे कुठे जात होते, का सोबत फिरत होते, सदरील महिलेने रवींद्र शिंदेच्या विरोधामध्ये का तक्रार दिली आणि ती तक्रार सदरील महिला आता मागे घेत आहे, माझ्या नजरचुकीनं किंवा कुणाच्या तरी बळी पडून ही तक्रार रवींद्र शिंदेच्या विरोधामध्ये दिली. रवींद्र शिंदेंनी कुठल्याही प्रकारचा अत्याचार केलेला नाहीये, त्यांचा कुठल्याही प्रकारचा दोष नाही असं म्हणणारी सदरील महिला मराठी महाराष्ट्रवर आहे. त्या महिलेच्या तोंडून काय नेमका प्रकार घडलाय, काय तिचं म्हणणं आहे आणि कशा प्रकारे रवींद्र शिंदे निर्दोष आहेत हे तिच्याच तोंडून आपण ऐकूयात.
असेल ती तर ते तीनशे शहात्तर माझ्या म्हणजे समोर जे अधिकारी होते त्यांच्याशी मैत्रीचे रिलेशन होते, आमचे चांगले रिलेशन होते की एकमेकाला सुख दुःखात साथ दिलेली. मग त्याच्यामुळे त्यांना माझ्याबद्दल बऱ्याच गोष्टी माहिती होत्या, त्यांच्याबद्दलही मला बऱ्याच गोष्टी माहिती होत्या की त्या गोष्टीचा फायदा घेऊन मग यांनी सूड भावनेनं मला ती गोष्ट करायला लावली आणि तू घरी त्या ते केल्यानंतर तुला मी घरामध्ये प्रवेश दे.
जी.
मग त्या दडपणाने त्या त्रासाने लेकराच्या मोहापोटी मी ती गोष्ट केली.
जी.
मुलीच्या असतं स्त्रीला कायद्याचं, त्या कायद्याचा मी फायदा घेतलाय. पण माझं माझं म्हणजे मी अडकीतच सुपारी अडकल्यासारखी होती. मला ना नातेवाईक नाही आहेत किंवा कोणी आहेत पण ते आधार म्हणून ऐन टायमाला कोणी नसतं, फक्त शासन प्रशासन हेच माझ्यासाठी माहेर आहे. मग त्यामुळे मी त्यांच्याकडे काय त्या समोरची व्यक्ती म्हणजे अपेक्षितच नव्हतं की हा असं काही प्रकार घडत. मी एवढा मोठा गुन्हा दाखल जे की काही दोष नसताना आणि जे काही झालं ते मी म्हणजे एक नात्याचा नात्याच्या भावनेनं ज्या गोष्टी झालेल्या आहेत तर त्याचा मी गैरफायदा घेऊन आयुष्य उद्ध्वस्त केल्यासारखा गुन्हा दाखल केला. मग त्यानंतर मग मी सोकं ठेवायचं हे चुकीचं असत तर मग मी गुन्हेगार आहे.
नाही, पण तुम्हाला अधिकार आहे, पण इतरांना कोणाला त्रास देऊन तुम्ही स्वतः खुश कसं राहू शकता?
नाही, मग मी त्रास नाही दिला ना.
म्हणजे हा तर तोच प्रकार आहे.
हा, हो
याचा अर्थ नेमका काय आहे मग? तुम्ही सोबत अगोदर तक्रारही दिली, सोबत गाडीत जात होतात, त्याचा उद्देश सांगितला नाही, तुम्ही गोल गोल फिरून उत्तरं दिली आहेत.
हो हो हा मग हो तर मग जाण्याचं कधीच कोणत्या प्रकारचा त्या प्रकारचा त्रास दिलेला नाही. जे की मी अगोदर हो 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 हो
तुम्ही त्याही इंटरव्ह्यूमध्ये तसंही म्हणाला होतात मला की माझं चुकलंय, माझा पती चांगला आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला वाटत नाही का की आपण जी चूक केलेली आहे ती चूक एखाद्या निर्द निरापराध एखाद्या महिलेवर बेतू शकते? जसं आपलं प्रकरण
कालच्या दुपारच्या वेळी एक प्रकार बीडमध्ये घडला आणि त्यामुळे संपूर्ण जिल्हाभरामध्ये खळबळ उडाली. बातम्या आलेल्या आहेत आणि तो प्रकार नेमका काय होता या प्रश्नांची काही उत्तरं बाकी आहेत. काही लोकांनी बातम्या छापल्यात. कुणीतरी पोलीस अधिकारी प्रेम प्रकरण असलेल्या महिलेला घेऊन जात होता आणि पतीनं गाडी आडवी लावून हा सगळा धिंगाणा घातलाय अशा बातम्या आलेल्या आहेत. मराठी महाराष्ट्रनं या सगळ्या गोष्टीची पडताळणी केल्यानंतर माहिती अशी मिळाली की काही दिवसापूर्वी मराठी महाराष्ट्रनं एक इंटरव्ह्यू केला होता आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये एका महिलेनं पोलीस अधिकाऱ्यावर तीनशे शहात्तरची तक्रार दिलेली होती, गुन्हा दाखल आहे. ही तीच महिला आहे ज्यांनी त्या पोलीस अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये तक्रार दिली आणि त्याच्यानंतर मराठी महाराष्ट्रनं यांना शोधण्याचा प्रयत्न केला. ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत हे त्यांच्याकडून जाणून घ्यायचं होतं. त्याच्यानंतर दुसरी माहिती अशी मिळाली की सदरील महिलेनं, म्हणजे याच त्या माझ्यासोबत आहेत हा, की त्यांनी एक तक्रार पोलीस अधीक्षकांना एक अर्ज केलेला आहे की ही सध्या तक्रार जी आहे ती आम्ही चुकून किंवा गैरसमजातून केलेली आहे, ती तक्रार मागे घेण्यात यावी. आता तो पोलीस अधिकाऱ्यांच्या अधिकारातला विषय, ती तक्रार मागे घ्यायची की नाही घ्यायची. मात्र हा सगळा इन्सिडंट जो आहे तो कुठेतरी डोक्याला थोडंसं टेन्शन आणि ताण देणार आहे. म्हणजे एकीकडं तक्रार द्यायची आणि ती पुन्हा मागे घ्यायची, यंत्रणा, पोलीस यंत्रणा, सगळं प्रशासन हे कामाला लावायचं आणि तुम्ही सोयीनुसार तक्रारही मागे घ्यायची. हा सगळा प्रकार काय होता या गोष्टीची विचारणा करण्यासाठी ते माझ्यासोबत आहे. ताई, काय नेमका प्रकार कालचा होता आणि तुम्हाला काय या सगळ्या गोष्टी करायला वाटल्या? काय बसस्टँडच्या समोर जे झालं ते नेमकं काय होतं, तुमच्या निदर्शनास काय आलं आणि काय सांगायचं आहे?
काल जो तीन तारीख होती काल, आणि मी जे मागं जे इंटरव्ह्यू दिला होता तर त्यावेळेस मी तुम्हाला सर्व सांगितलं होतं की असं असं, पण मी ते एक जे तीनशे शहात्तर दाखल केलं तर माझे मिस्टर जे काल ज्यांनी जे रस्त्यामध्ये जो तमाशा घातला तर त्यांच्या दबावात आणि ह्या अशा प्रकारचा जो त्रास द्यायचे ते घरी, किंवा मी जिथं राहते तिथं येऊन पण अशाच प्रकारे मारहाण करणं, माझं एक शॉप आहे तिथं येऊन मारहाण करणं, तमाशा करणं, रस्त्याला गलिच्छ भाषा बोलणं, आणि ह्या सगळ्या त्रासाला कंटाळून मी दोन वर्षापूर्वीच घर सोडलेलं आहे आणि आमचं डिवोर्स मॅटर सुरू आहे की माझ्यावर मग हे असं रिलेशन आहे, असं आहे, तसं आहे, तर मी ते स्वखुशीने स्वीकारून घरातून म्हणजे त्रासाला कंटाळून बाहेर पडले.
जी
कारण मी खूप त्यांचे बऱ्याच गोष्टी, काही गोष्टी ॲडजस्ट सहन करून घेतल्या लेकरांसाठी. त्यानंतर मी त्या एरियातच राहू लागले एकटी. मग ते तिथे येऊन पण मला त्रास देऊ लागले, मला धमकवायचे की तू तू लेकरं जर तुझ्याकडे येणं मंजूर असतील तर तुला तीनशे शहात्तर गुन्हा दाखल करावा लागेल, नाही तर तुझ्याबरोबर लेकरांना पण मी बाहेर काढून दे. मग त्या दडपणामध्ये माझ्याकडून मला त्रास देऊन, माझी बदनामी करून माझ्याकडून तीनशे शहात्तर गुन्हा दाखल करून घेतला. आणि ज्यावेळेस ती एफ आय आर पाहिली त्यानंतर मग मला म्हण्या, त्याच्या अगोदर सांगितलं होतं की तुला मी माझं ते जे राहतं घर आहे ते माझ्या पण नावावर, दोघांच्या नावावर आहे, पण मी बाहेर किराया भरून राहत होते आणि एकटी राहत होते आणि मला माझी मुलगी मुलगा यांच्यासोबत राहण्याची इच्छा होऊ लागली.
आणि लेकरांची इच्छा होती की आईनं सोबत राहावं, तर त्या हेतूने मग त्यांनी मला अट टाकली, तुला जर लेकरांसोबत राहायचं असेल वरती सेपरेट तर तुला तीनशे शहात्तर गुन्हा दाखल करावा लागेल, तेव्हा तुला मी लेकरांच्या सहवासात येऊ देईल. तर आणि ते केल्याच्या नंतर मग ठीक आहे म्हणलं काय असेल ती. तर ते तीनशे शहात्तर माझे म्हणजे समोर जे अधिकारी होते त्यांच्याशी मैत्रीचे रिलेशन होते, आमचे चांगले रिलेशन होते की एकमेकाला सुख दुःखात साथ दिलेली. मग त्याच्यामुळे त्यांना माझ्याबद्दल बऱ्याच गोष्टी माहिती होत्या, त्यांच्याबद्दलही मला बऱ्याच गोष्टी माहिती होत्या की त्या गोष्टीचा फायदा घेऊन मग यांनी सूड भावनेनं मला ती गोष्ट करायला लावली आणि तू घरी त्या ते केल्यानंतर तुला मी घरामध्ये प्रवेश दे.
जी.
मग त्या दडपणाने त्या त्रासाने लेकराच्या मोहापोटी मी ती गोष्ट केली, मुलीच्या मोहाच्या पोटी ती गोष्ट केली.
जी.
ते केल्याच्या नंतर मग मात्र ते एफ आय आर दाखल केल्यानंतर माझं मग मी त्या अटीप्रमाणे कोर्टाला कोर्टाने पण आदेश दिला आणि ठरल्याप्रमाणे मी घरी सामान शिफ्ट केलं. दोन तीन दिवसामध्ये घरी सामान शिफ्ट केलं की मला म्हणे आता तीनशे शहात्तर दाखल झालं, मी तुला इझी म्हणजे एक रुपये पोटगी न देता डिवोर्स माझ्या येणे मी तुला देऊ शकतो कधी पण, आणि तू मला डिवोर्स दे, मी एक पाहिलेली आहे आणि मला तिच्याशीच लग्न करायचे, पण तू डिवोर्स दे.
जी.
आणि समोरचीच मागणं आहे की डिवोर्सचे सर्टिफिकेट वगैरे त्या पाहिजे मला, तेव्हा मी हे करत. मग त्याने घरी राहिल्यावरती माझं मी सेपरेटच राहत होते, पण तरी पण मला मग त्याचे आई वडील ते त्रास देऊ लागले, गलिच्छ जातीवरती भाषा वापरू लागले की मारीन घरात घुसली असं तसं काही पण भाषांना तुला लाज वाटत नाही का, तुला अपमान वाटत नाही का, आम्हाला तोंड दाखवायला एखादी मेली असती, एखादीने आत्महत्या केली असती, घरात यायची संधी दिली की घर घुसली वापस, असं वेगवेगळ्या प्रकारे माझं मानसिक खच्चीकरण केलं. आणि त्यानंतर मग त्यांनी मला म्हणे डिवोर्सवर सह्या कर, तर मी म्हणलं ठीक आहे मी डिवोर्सवर, कारण मी तिथं सामान नेऊन ठेवलं आणि इकडं ती जे मला मदत मेन माझा आधार होता तिथंच मी घाव घालून बसले ह्या लेकराच्या मोहापोटीन त्या व्यक्तीच्या त्रासामुळे आणि बदनामीसाठी. मग मला काही सुचत नसल्यामुळे मी ठीक आहे म्हणले की हे करल, सह्या देईल. तर त्याच्यानंतर त्यानं मग ते सह्या देईल म्हणले, पण मग म्हणलं मी सह्या दिल्याच्या नंतर पुन्हा माझा संबंधच राहणार नाही ना काही. मग एक मुलगा मुलगी आहेत तर म्हणलं त्यांना त्यांच्या नावावर एक एक एकर शेती करून द्या, मला तुमचा एक रुपया नको, पण एक एक एकर शेती मुलांच्या नावावर करून द्या.
जी.
म्हणे ते तुला बोलतात, तुला जीव लावतात, ते माझी कशाहून राहते, उद्या मला कशाला सं कसे सांभाळतील आणि माझी प्रॉपर्टी मी त्यांना का देऊ, तसा प्रश्न केला.
बर.
तर म्हणलं का द्यायचं म्हणजे त्यांना लेकरं आहेत किती केलं तरी तुमचे, तर ते नाही तयारच नाहीये. मग तयार नाही तर मी म्हणलं मग मी पण डिवोर्स देत नाही, काय तुम्हाला त्रास द्यायचा तर द्या म्हणलं, आणि मी काही डिवोर्स देत नाही. मग म्हणे मी डिवोर्स नाही देणार तर मग तुला तू ते गुन्हा मागं घे म्हणे, त्याला कॉन्टॅक्ट कर ते पी आयला आणि पैशाची मागणी कर, मला हे घर पाडून बांधकाम करायचे, मग तू तुझं सेपरेट राहा, मी माझं खाली राहतो.
आणि गुन्हा मागं घे मागं घ्यायचा असं घ्यायचा तर तो पैसे घेऊनच मागं घ्यायचा, त्याच्याशिवाय नाही.
ते मागच्या एफ I आरमध्ये तुझं हे सांगितलं नाही तुम्ही किंवा मला ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, तुम्ही आम्हालाही सांगितलं, खरं तर पोलिसांनाही अंधारात ठेवलं, का नाही सांगितलं तुम्ही हे सगळं?
हां हां नाही सांगितलं. हां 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 कारण मला तो दबाव होता आणि त्रास होता आणि मला कुठंतरी मी एक स्त्री असल्यामुळं मला कुठंतरी सुरक्षित व्हायचं होतं. एकतर स्वतःच्या घरात होता येतं किंवा आई वडिलाकडे ठिकाणी होता येतं, पैसा जरी असला तर मी मला सुरक्षा कुठं मिळेल, कारण मी मेन आधारावरती घाव घालून बसली होती आणि त्या व्यक्तीनंतर मग सुरक्षा कुठंच नव्हती ना, आई वडील सोडताना जे मूळ घर आहे तिथे, त्याच्यामुळं मग मला ते त्यांचा जे उल्लेख आहे तरी पण मी थोडक्यात केलं की मला तिथं पण त्रास झालाय. माझा तो शब्द आवर्जून ते व्हिडिओ बघा की मला तिथं त्रास होताना झालेला आहे, खूप त्रास झालेला आहे. पण ते त्याच्यावरून पण मला ते व्हिडिओ आल्यानंतर तो हा शब्द वापरला म्हणून मारहाण झालेली आणि त्या दबावापोटी, कारण माझ्याबरोबर माझ्या मुलीला मुलाला पण त्रास दिला जायचा, तर त्या हेतून मी त्यांचा शब्द उल्लेख केला नाही. पण ते मला प्रत्येक गोष्ट वकिलाच्या सल्ल्याने सांगायचे की आता असं कर, आता तसं कर, एस पीला जाऊन भेट, आय जी साहेबांना जाऊन भेट, एस पी साहेबांना जाऊन भेट, पी आय साहेबांना जाऊन भेट, तिथं जाऊन बस, ह्या गोष्टी कर. त्यांच्या सल्ल्याने सल्ल्याने सल्ला म्हणण्यापेक्षा दबावाने मला पुश करत राहायचे ते की इथं अर्ज पाठवला पाहिजे आणि त्याच्या ओशा मला आणून दाखवायच्या. म्हणजे त्यांचे पत्रकार मित्र जे होते, कोण लोकमतचे आहेत, सगळे माझ्यावर लक्ष ठेवून होते की हे करती का नाही काम. मी गेले त्यांच्या ओळखीचा एक ना एक माझ्या आजूबाजूला व्यक्ती असणारच आणि म्हणजे मी खरं करते की नाही त्या व्यक्तीच्या विरोधात, ह्या गोष्टी करून करून घेतल्या.
काल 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 नेमकं काय होतं मग? तुम्ही दोघं सोबत का होतात? काय कसा प्रकार म्हणजे आम्हाला कळलं नाही किंवा मग माध्यमांना प्रश जनतेला सुद्धा कळलं नाही.
हां तर हो हां
तुम्ही एकत्र ज्यांच्या विरोधात तक्रार दिली तुम्ही सोबत का फिरत होतात?
हो हो हां तर काल काय झालं, मला माझी चूक चूक म्हणण्यापेक्षा की मी मोहापोटी आणि एक एवढा दबाव होता की मी एका व्यक्तीचं आयुष्यच उद्ध्वस्त करायले, त्या व्यक्तीसाठी नोकरी त्यांना म्हणजे असं खूप मेहनत करून मिळवलेली होती, त्या मेहनतीमध्ये खूप हे होतं, ती इमेज वगैरे काय बनवलेली, तर त्यामधून समजा त्या ज्या काही गोष्टी होत्या की कुठेतरी मी चुकले, ते गिल्ट भावना की मी म्हणजे ते मला केल्यानंतर एका महिन्यातच जाणीव झाली की मी हे काय एक वेळी दुसरं काहीतरी चुकीचं पाऊल उचललं असतं, आत्महत्या केली असती तरी परवडलं असतं, पण हे दबावात किंवा भीतीत कोणत्या मोहापोटी करायला नव्हतं पाहिजे हे.
काय नेमका प्रकार होता?
तर त्या गोष्टीची जाणीव झाली. त्यानंतर मग त्या व्यक्तीच्या मध्यस्थींचे कॉल आले की काय बाबा तुझं काही म्हणणं असन, पैशाची काही अपेक्षा असन तर ते सांग, काही असेल तर. पण मी म्हणलं नाही, म्हणलं तसं काही नाही आहे म्हणलं, पण मला हा हा त्रास झालाय आणि त्या त्रासापोटी आणि माझ्या लेकरांच्या मोहापोटी मी हा निर्णय घेतला होता, पण मला काही कोणत्या गोष्टीची अपेक्षा नाही. मी चुकून म्हणजे माझ्याकडूनच एक प्रकारचा गुन्हा घडला येतो की मला जे संरक्षण असतं स्त्रीला कायद्याचं, त्या कायद्याचा मी फायदा घेतलाय. पण माझं माझं म्हणजे मी अडकीतच सुपारी अडकल्यासारखी होती. मला ना नातेवाईक नाही आहेत किंवा कोणी आहेत, पण ते आधार म्हणून ऐन टायमाला कोणी नसतं. फक्त शासन प्रशासन हेच माझ्यासाठी माहेर आहे. मग त्यामुळे मी त्यांच्याकडे कायम पोलीस स्टेशनला इकडेही चारशे अठ्ठ्याण्णव केलं, तिकडेही समोर हे केलं, म्हणजे भावावरती पण मी एन सी दाखल केली. म्हणजे हा प्रकार मी जे काही आहे शासन हेच माझं माहेर सासर काय असेल ते, जे की सुख दुःख तिथं गेल्याच्या नंतरच मला काय ते थोडंसं सेफ सिक्युरिटी मिळायची. त्यामुळं मी जात राहिले. मला तिथं तिथं गेल्यावर मला फील व्हायचं, अपमान वगैरे फील व्हायचा, पण दुसरीकडे कुणी नव्हतंच ना की कुठं जायचं. प्रत्येक तिथं गेल्याच्या नंतर प्रत्येक व्यक्ती चेंज व्हायचा, भाऊ असो किंवा ते पती असो, चेंज व्हायचा. त्या दोन दिवस का होईना रिलॅक्सेशनचे मिळायचे. मग त्यामुळे मी पोलीस स्टेशनला जात राहायचे किंवा त्या गोष्टी झाल्या. मी दाखल केलेला आहे, पण मला त्रास झालेला आहे, कारण माझ्या फक्त छोट्या छोट्या गोष्टीवर बोट ठेवून त्याच्यावर माझ्या जख मला जखमा दि दिल्या गेल्या. मग ते झाल्याच्या नंतर कालचा जो प्रकार घडला तर मग मी मध्ये पंधरा म्हणजे मला ते मला त्या गिल्टमध्ये राहायचं नव्हतं की मला माहिती व्हायची की ती समोरची व्यक्ती खूप डिप्रेशनमध्ये आहे, की त्या समोरची व्यक्ती म्हणजे ते अपेक्षितच नव्हतं की हा असं काही प्रकार घडत. मी एवढा मोठा गुन्हा दाखल जे की काही दोष नसताना, आणि जे काही झालं ते मी म्हणजे एक नात्याचा नात्याच्या भावनेनं ज्या गोष्टी झालेल्या आहेत तर त्याचा मी गैरफायदा घेऊन आयुष्य उद्ध्वस्त केल्यासारखा गुन्हा दाखल केला. मग त्यानंतर मग मी स्वतःहून म्हण आणि सो स्वखुशीने म्हणण्यापेक्षा म्हणजे की अपराधीपणाची भावना दूर करण्यासाठी की ठीक आहे मी हे देऊन मी गुन्हा मागं घेणार आहे, तुम्ही म्हणला नाही म्हणलात तरी पण मी घेणार आहे मागं. मी माझ्या स्वखुशीने स्वविचाराने स्वविवेक बुद्धीनं मी ते पाऊल उचललं. पुरवणी जबाबच पोलीस स्टेशनला गेले स्वतःहून, पण तिथं माझा काही घेतला नाही. पण एस पी ऑफिसला पण दिला, मग मी आवक जावकला दिला, पोलीस स्टेशनला जाऊन पण तिथं पण दिला. म्हणलं माझं काही रागाच्या भरात त्रासाच्या भरात झालं काही गोष्टी आणि दुसऱ्यांनी त्रास दिल्यामुळं जो मला त्रास असह्य होत होता आणि एक निर्णय घेणं गरजेचं होतं. आणि लेकरांचं हे की लेकरं की एकटंपण ह्या याच्यामधून मी ते लेकरं निवडल्यामुळं मला हे सर्टिफिकेट देणं गरजेचं होतं तीनशे शहात्तरचं. माझ्यासाठी ते लेकरं निवडायचे असते तर लेकरं मिळवण्यासाठीचं सर्टिफिकेट होतं. मग ते सर्टिफिकेट माझ्यासाठी होतं, पण ते व्यक्तीला उद्ध्वस्त करण्याचं होतं ते. तर मग पुरवणी जबाब दिला, पण तिथेही.